Good afternoon, मी शकील सय्यद, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण कोल्हापूर येथील जो विशाळगड आहे येथे जी हिंसाचाराची घटना घडली या संदर्भात सविस्तर बोलणार आहोत. आज आपण पाहतो की अनेक दिवसापासून फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून जे अतिक्रमण हटवण्यासंदर्भात अ, अनेक पोस्ट फिरत होत्या. खरं तर मित्रांनो, जे अतिक्रमण असेल ते हटवण्यासंदर्भात आपलं कोणतंही दुमत नाही. हे हटवलं पाहिजे, काय जिथं अतिक्रमण आहे तिथं हटवले हटवलं पाहिजे, काय अडचण नाही. परंतु हे हटवण्यासाठी शासन आहे, कायदा आहे, सुव्यवस्था आहे, याचा वापर करून आज ते हटवलं पाहिजे. माझा छत्रपती संभाजीराजे यांना एक प्रश्न आहे की तुमचा कायद्यावरती विश्वास नाही का? कायद्यावरती तुमचा विश्वास नाही का? पुन्हा एकदा विचारतो, तुमचा विश्वास नाही का? कारण आज तुम्ही एवढा मोठा मॉब, एवढी मोठी संख्या घेऊन तिथं जाता आणि तो मॉब तिथं गेल्यानंतर तेथील जे गावामध्ये घुसून तिथे अनेक लोकांना तिथे लोक मारहाण करतायत. मारहाण करून काही महिलांचे गळ्यातीलही घेत आहेत काढून, जे काय सोनं असेल ते गळ्यातील काढून घेत आहेत. तिथे घरात शिरून पैसे घे पैसेही घेत आहेत. तिथे लोकांना मारहाण करतायत. मुस्लिमांची घरं तिथं शिरून त्या घरां घरांना शोधून शोधून मारतायत. तिथं समजा मुस्लिमाचं घर असेल तर तिथं मार मारहाण करतायत. तर छत्रपती संभाजीराजे यांना प्रश्न आहे की आपण या सर्वांची जिम्मेदारी घेणार का? या सर्वांस आपण जबाबदार आहात का? आज जर तुम्ही पाहिलं तर मला आठवते पुसेसावळी येथील घटना आहे. पुसेसावळीमध्ये सुद्धा असाच प्रकार घडला होता की तेथील जे मुस्लिम घर होते तिथील तेथील नुरुल हसन शिकल शिकलगार हा जो पुसेसावळीमधील युवक होता याचासुद्धा असाच अंत झाला. तिथे अनेक युवक एकत्र आले आणि त्या पुसेसावळीमध्ये जो युवक होता त्याच्या डोक्यामध्ये उचलून तेथील काही युवकांनी ती फरशी घातली आणि तिथे जागेत त्याचा दवाखान्यामध्ये त्या शहीद नुरुल हसन शिकलगार याचा मृत्यू झाला. तर अशा घटना तिथं घडतायत. तुम्हाला प्रशासन आहे, संविधानाप्रमाणे ते चाललं पाहिजे याविषयी कोणतंही दुमत नाही, परंतु तुम्ही कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेताय आणि अनेक मुस्लिम कुटुंबांना तुम्ही टार्गेट करताय. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये एकही खासदार नाही, मुस्लिमांचा एकही खासदार नाही. आज सर्व खासदार हिंदू आहेत, परंतु तरी तुम्हाला कायदा सुव्यवस्था हातामध्ये का घेऊशी वाटते हा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्हाला जे करायचं आहे ना त्यासाठी पोलीस आहे, त्यानंतर पोलिसांचे कोणती त्यांच्या जर याविषयी जर पोलिसांमार्फत ही बाब जर त्यांच्याकडून सोडली जात नसेल तर आज देशाची आर्मी आहे, आर्मीला तुम्ही बोलू शकता, तुम्ही फौज आहे यांना बोलू शकता, परंतु तुम्ही काय करताय, कायदा सुव्यवस्था हातामध्ये घेताय. लोक दांडके, तलवारी, काट्या, रॉड ह्या अशा वस्तू घेऊन जात आहेत आणि तेथील जे काय मुस्लिम कुटुंब आहे त्यांना मारहाण करतायत. अतिक्रमण आहे ते तिथं कायदेशीर बाब चालू आहे, तिथं शासन ते पाहिलंच. ज्यावेळेस न्यायालय तिथं ज्यावेळेस हुकूम देईल त्यावेळेस ते न्यायालय त्याविषयी कारवाई करेल.
किंवा पोलीस प्रशासनाला ते घेऊन तिथं ते शासन काढून टाकेल. आज एकनाथ शिंदे शिंदेजींचं शासन आहे, छत्रपती शिवरायांच्या विचाराला धरून चालणारे शासन आहे, परंतु तुम्हाला असं का वाटतंय की बाबा कायदा सुव्यवस्था हातामध्ये घ्यावी? छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शाहू महाराज हे विशाळगडाच्या पायथ्याशी असणारं जे गजापूर नावाचं गाव आहे या गावामध्ये गेले होते. त्यावेळेस मुस्लिम समाजातील अनेक महिला, युवक लोक तिथं अक्षरशः रडून त्यांच्या त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. त्यावेळेस छत्रपती शाहू महाराजांना ते सांगत होते की हे जे हल्लेखोर आहेत, दंगेखोर आहेत, यांनी आमच्या घरामध्ये येऊन आमच्या घराची नासधूस केली, आमच्या गाड्या जाळल्या, आमच्या जे काही बाहेर इथं ज्या वस्तू पडलेल्या त्या त्या अस्तव्यस्त केली, गॅसचा स्फोट केला, त्यानंतर पैसे घरातून नेले, आमच्या गळ्यातील दागिने नेले. अशा प्रकारे तिथं लोकं रडत होती, महिला रडत होत्या. काही ह्यांच्या भीतीपोटी काही महिला इतरत्र पळत होत्या. त्यावेळेस ही ही लोकं त्यांच्या पाठीमागं तलवारी घेऊन, त्या महिलांच्या पाठीमागं तलवारी घेऊन पळत होते. म्हणजे छत्रपती संभाजीराजे ज्यावेळेस या लोकांना एकत्र करून गेले त्यावेळेस त्यांचाही त्या लोकांवरती नियंत्रण राहिलं नाही की ही लोकं अशी वागू शकतात असं त्यांनाही कल्पना सुच सुचली नसेल खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात असं काय होईल. परंतु अशा घटना घडली की हे या लोकांनी नियंत्रण सोडून तिथे असणाऱ्या ज्या घरामध्ये घुसून असे अनेक गैरप्रकार केले. ह्या हल्लेखोरांनी, दंगेखोरांनी खूप वाईट प्रकार केले. त्याच्यामुळं छत्रपती शाहू महाराज येथील जे खासदार आहेत छत्रपती शाहू महाराजांनी तिथं जाऊन त्यांची विचारपूस केली. त्यावेळेस ते लोकं सांगत होती आणि आम्ही तिथं पाहिलं की बाबा की लोकांना इतर सामान इतर तर पडलं होतं, त्यामुळं त्या महिला ज्या आहेत ह्या खूप नाराज होत्या, काही रडत होत्या, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. असे अनेक अनेक असे वाईट प्रसंग तिथं घडलं, त्यामुळं यांच्या डोळ्यामध्ये नक्कीच अश्रू होतं. तर छत्रपती संभाजीराजे आपणही या गोष्टीची जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि ह्या जिम्मेदारी तुम्ही तुम्हाला घ्यावीच लागेल, याविषयी काय दुमत नाही. आज जर महाराष्ट्रामध्ये विधानसभा ही विधानसभा लागत आहेत, अनेक लोक आता आमदारकीचे फॉर्म भरण्यासाठी इच्छुक आहेत, तर आमची इच्छा आहे की छत्रपती संभाजीराजे आपण नक्कीच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा. मुख्यमंत्री होत असताना तुम्ही मुख्यमंत्री तुम्हाला जर व्हायचे असेल तर तुम्ही विकासाची कामं करून व्हा. अशी जे काय लोकांना लोकांची डोके भडकून किंवा लोकांना असे मुस्लिम घरामध्ये शिरवून लोकांना मारहाण करायला लावून असे असं तुम्ही मुख्यमंत्री होऊ नका. तुम्हाला करायचं आहे ना, मुख्यमंत्री व्हायचं असेल तर शिक्षण, रोजगार, आरोग्य या विषयावरती काम करा. आज महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची खूप वाईट अवस्था आहे. आज अनेक शिक्षणामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण भेटत नाहीत, मुलांना चांगल्या सुखसुविधा नाहीत. चांगल्या सुखसुविधा भेट कशा भेटता येतील, कशा देता येतील याविषयी आपण काम करावं. त्यानंतर आज तुम्ही आरोग्याचा विषय पाहिला तर अनेक लोकांना अनेक ऑपरेशन्स असतील, आजार आहेत, याविषयी कशी सु तुम्हाला सुविधा देता येईल याविषयी तुम्ही काम करा. परंतु लोकांची डोकी भडकून, माती भडकून तुम्ही अशा प्रकारचं गैरकाम करू नका. आणि याविषयी तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून अनेक लोक प्रश्न विचारत आहेत की तुम्ही विशाळगडावरती विशाळ ग गडावरती जे अतिक्रमण आहे ते तुम्ही काढा, काय विषय का दुमत नाही. जिथं अतिक्रमण आहे तिथं काढा. तुम्ही म्हणताय की हिंदू आहे त्यांचंही काढतोय म्हणून आणि मुस्लिम आहे त्यांचंही काढतोय, याविषयी कोणतंही दुमत नाही. जिथं अतिक्रमण आहे तिथं काढा. परंतु काही लोकांना तुम्ही मुस्लिम समाजाला टार्गेट करून असं कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नका, असंही आमचं असं मला वाटतं. त्यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांनीसुद्धा आज एक नवीन नाव त्यांच्या तोंडातून आलं की या हे जी घटना घडलेली आहे हे दंगेखोर कोण आहेत, कोणाच्या संघटनेचे आहेत, तर यांनी मनोहर भिडे यांचं नाव घेतलेलं आहे आणि या सर्वांसाठी या घटनेसाठी मनोहर भिडे हे जबाबदार आहेत, त्यांचे हे त्यांचेही लोक आहेत असं प्रकाश आंबेडकर असतील, त्यानंतर जितेंद्र आव्हाड असतील यांनी सांगितलं आहे. तर पुसेसावळीमध्ये जी घटना घडली होती याविषयी यावेळेस यांचंही नाव येत होतं पुढं, तर त्या त्यांनाही विनंती आहे की आपण आपले जे काही धारकरी आहेत, काही लोक आहेत, यांना तुम्ही समजून सांगितलं पाहिजे की तुम्ही अतिक्रमण हटवा, परंतु कायदा आणि सुव्यवस्था पाळून हटवा, कायद्याला बरोबर घ्या. कायद्याला तुम्ही जे न्यायालयाचा विषय आहे, न्याय न्यायप्रविष्ट आहे, न्याय न्यायप्रविष्ट जो विषय आहे याविषयी तुम्ही अगोदर चौकशी करा, हे पहा तुम्ही. परंतु मुस्लिम समाजाला टार्गेट करून असं कोणतंही कृत्य करू नका, जेणेकरून महाराष्ट्राचा बिहार होणार नाही आणि महाराष्ट्र हे सर्व एकत्रित सर्व गोडी गोडी गोविंदाने नांदतील अशी अशा पद्धतीने आपण एक काम करूया.